मच्छीमारांना वाली कोण? नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. शासनाने प्रत्येक कार्यक्षेत्रासाठी विविध योजना अंमलात आणल्या असून विविध कार्यक्षेत्र बळकटीकरणाचं काम शासन करत असल्याचं बोललं जात आहे. मात्र अशातच palghar जिल्ह्यातील मच्छीमार मात्र याला अपवाद ठरत आहेत. मासेमारी व्यवसायावर रोजगाराची मोठी साखळी अवलंबून आहे. मात्र या साखळीवर गदा आणण्याचं काम काही शासकीय अधिकारी त्यांच्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून करत आहेत. मासळी दुष्काळ, वातावरणातील बदल, मासेमारी बंदीचा कालावधी अशा अनेक समस्यांना मच्छीमार समाज सामोरं जात आहे. मात्र मच्छीमारांच्या या आर्थिक संकटाला सामोरं जाण्यासाठी शासन कोणतीही मदत करत नसल्याचा संताप मच्छीमार महिलांनी व्यक्त केलाय. यामुळे मच्छीमारांना वाली कोण असा सवाल उपस्थित केला जात आहे. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट.
मग मच्छीमारांची पुष्कळ हालत बेकार झाली, एवढी बेकार झाली की आता मध्येच मध्ये किती 1 का 2 महिने मच्छीमाराला गेले, नंतर घरीच बोटी राहिल्या. ते गडी लोक येतात, सगळे येतात, त्यांना पैसा बघायला लागतो, सगळं बघायला. एक महिन्याचं सामान बोटीपासून मजबूरमध्ये संसार भरायला लागतो. कुठून भरणार कोळी लोक? काय आहे तर कोळी लोक? आणि सांगतात ना कोळी लोकांचं कोणच नाही मिळत, वाली पण नाही मिळत कोळी लोक. सगळ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं आहे, सगळ्यांचं आहे, पण कोळी लोकांचा कोणाचं शेतकरी नाही, सरकार नाही मिळत.
इथे मासळीच्या संदर्भात काय दुष्काळ आहे? कारण की पर्ससीन बोटी आणि एलईडी बोटींचा सध्या जास्त धुमाकूळ चालू आहे, तर मग तुम्हाला त्याचा काही त्रास होतो का?
हो, मच्छीच नाही तुम्हाला तर काय होणार?
पर्सनल बोटींचा खूपच
खूपच हे झालं.
हे वर्षी तर मच्छीच नाही सारखी.
खूप हाल चालू आहेत या बोटींचा आमच्या मच्छीमार लोकांचा.
त्यांच्या बोटी जरी चालू असल्या तरी आम्हाला त्यांचा काय ऑब्जेक्शन मिळत नाही, आम्हाला ऑब्जेक्शन नाही मिळत ना समजा.
म्हणजे महिन्यानुसार त्यांनी चालू करावं. 15 मे ते 15 ऑगस्ट पर्यंत हा कालावधी पाहिजे आम्हाला मच्छीमार लोकांना.
सगळे कोळी लोकांना पाहिजे, सगळ्यांना लागू पडलं पाहिजे.
सगळ्यांना
पाहिजेच नाही. आता हे पण
एलईडीच्या बोटी सुद्धा बंद पाहिजे 15 मे ते 15 ऑगस्ट पर्यंत.
वाले लवकर येत सुटतात,
पाहिजेच नाही ते आम्हाला, तर आमचे मच्छीमार लोक काही करू शकतात.
ते लोक पहिले जाऊन मग आम्ही काय खायचं?
ते सगळे जीव मारून
त्याच्यासाठी 15 ऑगस्ट ते 15 मे आम्हाला पाहिजे.
एलईडी बंद पाहिजे.
एलईडी बंद पाहिजे.
मग इथे जेटी म्हणजे जेटी कशी आहे की तुम्हाला इथे उपलब्ध आहे की नाही, किंवा जे घोटाळे चालू आहेत त्या संदर्भात त्याबद्दल काय?
काहीच नाही उपलब्ध.
काहीच नाही उपयोग.
काहीच नाही, काहीच नाही.
पण नाही काय उपयोग.
जेटीचा उपयोग काय आहे?
काहीच नाही.
मच्छीमारांचं काहीच नाही त्याच्यामध्ये.
समस्या आहे, जेटीचं काय करायचं नाही मिळत. मच्छीमार लोकांना सवलतच नाही काही देऊ शकत.
मग शासनाकडून अनुदान मिळतं की कशा संदर्भात की नाही? काही
काहीच नाही मिळत. काहीच नाही.
आम्ही मच्छीमारांना कसलाच काही नाही मिळत आम्हाला.
काही अनुदान नाही.
कर्ज करून बोटी काढतात, सोडतात ना, मच्छीमारा जातात, ती पण नाही मिळत.
मिळत असेल पण आमच्या मच्छीमार समोर आणून पर्यंत पोहोचतच नाही
ते कधी आलेलाच नाही मिळत. जशा बोट्या चालू आहेत तसा आलेलाच नाही मिळत ते मच्छीमारांना काही.
काहीच नाही, कोणच नाही.
सगळ्यांना भेटतो, मग आम्हाला का नाही? आम्ही पण माणसंच आहेत ना, आम्हाला पण भेटलं पाहिजे ना.
आमच्या लोकांचा तर मच्छीमारवरतीच आहे ना सगळं, मुलांचं शिक्षण वगैरे, घर चालणं सगळं मच्छीमारावर आहे.
त्याच्यावरती
मच्छीच नसली तर आम्ही काय करणार? मग आम्हाला थोडीफार सरकार तर्फे काहीतरी मदत पाहिजे ना आम्हाला.
अरे गडी लोक ठेवतात, ते आणायला पैसे नाही मिळत. बोटी अशा सुक्यावर पडल्यात, ते तरी पैसे पाहिजे ना. गडी लोक पण 70,000 80,000 असे मागतात, ते तरी कुठून आणायचे? एक एक गडीला खाना असतील तर देतील, कुठून देतील ते तरी?
मच्छीमाराकडे असतील पैसे तर देतील, नाही तर नसतील तर कुठचे देणार आता?
अशी परिस्थिती चालली आमची.
palghar जिल्ह्यातील सातपाटी येथे मोठ्या प्रमाणात मच्छीमार समाज मासेमारीवर आपला उदरनिर्वाह चालवतो. एका मासेमारी बोटीमधून सुमारे 50 ते 60 कुटुंबांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार प्राप्त होतो. मात्र या रोजगारावर शासकीय भ्रष्टाचाराचे सावट आले आहे. अवैध LED purse seine मासेमारीमुळे स्थानिक पारंपरिक मच्छीमारांवर मासळी दुष्काळ ओढावला असून उपासमारीची वेळ आली आहे. शासनाने मासेमारी बंदीचा कालावधी कमी केला असून या बंदी कालावधीतही अवैध मासेमारी सुरू असल्याचं मच्छीमार समाजाकडून सांगण्यात येत आहे. या उलट पारंपरिक मच्छीमार मासळी दुष्काळ, आर्थिक संकट आणि कर्जबाजारी झाला असतानाही शासनाने घातलेले नियम काटेकोरपणे पाळतोय. एकीकडे बेकायदा मासेमारी सुरू असताना मत्स्य उत्पादनाला वेळ मिळावा म्हणून सातपाटी येथील मच्छीमार मासेमारी बंदी कालावधीत मासेमारी पूर्णतः बंद करून आपल्या बोटी किनारे लावून जाळे विणण्याचे, बोटी दुरुस्त करण्याचे काम करत आहेत. नियमांचे पालन करूनही मच्छीमार बांधव मात्र हतबल आहेत. तर दुसरीकडे सातपाटी येथे मासळी मार्केट नसल्याने मच्छीमार महिलांनी संताप व्यक्त केलाय. सध्या जे मार्केट आहे तिथे कोणत्याही प्रकारचे शेड नसल्याने मासे विक्री करणाऱ्या महिलांना उन्हात पावसात बसून मासे विक्री करावी लागते. याबाबत पाठपुरावा करूनही कोणतेही समाधान अद्यापही येथील महिलांना मिळालेले नाही. त्यामुळे सातपाटी येथे मासळी मार्केट उभारण्यात यावे अशी मागणी येथील महिला वर्गाकडून करण्यात येत आहे. मच्छीमारांसाठी कोणत्याही योजना नाहीत आणि योजना असल्या तरी त्यांचा लाभ त्यांना घेता येत नाही, कारण मच्छीमारांपर्यंत त्या योजना शासकीय अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे पोहोचतच नाहीत असा आरोप मच्छीमार महिलांनी केला आहे. LED purse seine बोटीच नकोत, मासेमारी बंदी कालावधी वाढवून देण्यात यावी अशा मागण्याही मच्छीमार समाजाकडून करण्यात येत आहेत. मच्छीमारांच्या या मागण्यांकडे शासन कधी लक्ष देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.